महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
चांदतारा बैतुलमाल कमिटी यांच्याकडून माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. जयसिंगपूर येथील शाहूनगरमधील चांदतारा मस्जिद लगत असणाऱ्या नगर परिषदेच्या मालकीच्या जागेमध्ये वाचनालय, विद्यार्थी अभ्यासिका इमारत बांधण्यासाठी माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी एकूण 50 लाख इतका भरघोस निधी मंजूर करून दिल्याबद्दल चांदतारा बैतुलमाल कमिटी यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी चांदतारा बैतुलमाल कमिटीचे आभार मानले. यावेळी माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी समस्त मुस्लिम समाज यांच्या पाठीशी सदैव उभा राहू असे आश्वासन केले. समस्त मुस्लिम समाज, चांदतारा बैतुलमाल committee, Chandtara youth committee, Chandtara Covid warrior, Sambhajipur Al Fateh Sunnat Jamaat, Nandani Naka मस्जिद, श्यामनगर मुस्लिम समाज व समस्त मुस्लिम समाज येथे बहुसंख्येने उपस्थित होते. तसेच माजी नगराध्यक्ष माननीय अस्लम फरास, जुबेर शेख, इम्तियाज शेख, शहानूर अत्तार, मोहसिन अत्तार, जावेद नांदगावे, रियाज फरास, मीरा नदाफ, रमजान फरास, सुभान सय्यद, मोहम्मद नदाफ, जुनेद फरास, तल्हा शेख, अबू मुल्ला, अय्यूब सय्यद, अप्पा घोरी, जाकीर अत्तार, बाबासाहेब नदाफ, हाफिज आसिफ मुल्ला, इर्शाद मुल्ला, सलीम शेख, अनवर शेख, अल्ताफ शेख, इस्माईल शेख, जाकीर शेख, बबलू शेख, तौफिक शिरगावे, गौसपाक बलगनूर तसेच यड्रावकर गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.